नमस्कार, सुप्रभात महाराष्ट्र. मी pragya powale. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. देश आज 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून आज सकाळी 7:30 वाजता ध्वजारोहण करणार आहेत. पंतप्रधान मोदी सलग 12व्यांदा देशाला लाल किल्ल्यावरून ध्वजारोहण करून संबोधित करणार आहेत. त्याआधी सकाळी 7:06 पंतप्रधान मोदी राजघाटावर महात्मा गांधींच्या समाधीस्थळाला वंदन करतील आणि त्यानंतर पंतप्रधान लाल किल्ल्याकडे रवाना होतील. तिथे पंतप्रधानांना तीनही सैन्य दलांचा guard of honor दिला जाईल आणि त्यानंतर सकाळी 7:30 वाजता पंतप्रधान मोदी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतील. राष्ट्रगीतासह 21 तोफांची सलामी झाल्यावर पंतप्रधान देशाला संबोधित करतील. पंतप्रधान मोदी आपल्या भाषणात operation sindoor बाबत काय बोलणार याची उत्सुकता आहे. त्यासोबत अमेरिकेच्या टॅरिफ बॉम्ब नंतर पंतप्रधान लाल किल्ल्यावरून देशाला कोणती दिशा देणार याची देखील संपूर्ण देशाला, देशवासियांना उत्सुकता आहे. त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर आपण लाल किल्ल्याचा परिसर पाहतो आहे. स्वातंत्र्य दिनाचा उत्साह या सगळ्या परिसरामध्ये आपण पाहतोय. जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. प्रतीक्षा आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची. सकाळी 7:06 पंतप्रधान नरेंद्र मोदी राजघाटावर जाऊन महात्मा गांधीजींना अभिवादन करतील आणि त्यानंतर लाल किल्ल्यावर येऊन ध्वजारोहण करतील आणि त्यानंतर आजच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला कोणती दिशा देतात, काय कानमंत्र देतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. अर्थात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पंतप्रधानांचा पोशाख हा गेल्या काही दिवसांपासून चर्चेचा आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारा मुद्दा ठरलाय. त्यामुळे आज पंतप्रधानांचा पोशाख कसा असतो, त्यांच्या डोक्यावरती फेटा कोणता असतो याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल. त्यासोबतच या कार्यक्रमासाठी कोण कोण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत त्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष आहे. आज तीनही सैन्य दलांचा guard of honor पंतप्रधानांना दिला जाईल लाल किल्ला परिसरात आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरून देशाला काय संबोधित करतात याकडे लक्ष असेल, कारण operation sindoor ही एक मोठी कारवाई भारतानं पाकिस्तान विरोधात हाती घेतलेली आहे. त्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतात, अमेरिका आणि भारतामध्ये जे काही तणावपूर्ण संबंध सध्या आहेत त्या संदर्भात काय बोलतात याकडे लक्ष असेल. तर देश आज 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी 12व्यांदा लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करणार आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग मोदींचं लाल किल्ल्यामध्ये स्वागत करतील. मोदींना 96 जवानांकडून लाल किल्ल्यावर guard of honor दिला जाईल.
96 जवानांत तिन्ही सैन्य दल आणि दिल्ली पोलिसांचे प्रत्येकी 24 जवान असतील. ध्वजारोहण होताच हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी देखील होणार आहे. एक हेलिकॉप्टर तिरंगा तर दुसरं ऑपरेशन सिंदूरचा ध्वज फडकवणार आहे आणि ध्वजारोहणानंतर 21 तोफांची सलामी दिली जाणार आहे. देशी बनावटीचे 105 मिलीमीटर लाईट फील्ड गनद्वारे ही सलामी दिली जाईल. यंदा विविध क्षेत्रातल्या 5000 विशेष अतिथींना निमंत्रण देण्यात आलंय. lakhpati didi, asha worker, anganwadi कार्यकर्त्यांना देखील निमंत्रण दिलं गेलंय आणि निमंत्रितांमध्ये प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेचे लाभार्थी सुद्धा आहेत. pm shri आणि atal innovation missionचे विद्यार्थी देखील निमंत्रित आहेत. महिला सरपंच आणि पंचायतींचे प्रतिनिधी देखील निमंत्रितांमध्ये आहेत. ऑनलाईन स्पर्धेतले 3000हून अधिक विजेते यंदा विशेष पाहुणे म्हणून या सोहळ्याला, या कार्यक्रमाला उपस्थित असतील. तर विशेष अतिथी म्हणून अनेकांना निमंत्रित करण्यात आलेला आहे. आपण सध्या दृश्य पाहतोय, गृहमंत्री अमित शहा हे कार्यक्रमस्थळी पोहोचलेले आहेत. अनेक उच्चपदस्थ अधिकारी आणि हाय प्रोफाईल नेते यांची उपस्थिती या कार्यक्रमाला आपण पाहणार आहोत. आणि या सगळ्या सोहळ्याची कशी तयारी आहे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी थेट लाल किल्ला परिसरातून.
देश की आजादी का पर्व और लाल किले पर हो चुकी है पूरी तैयारियां. किस तरीके की तैयारियां हैं आपको दिखाते हैं. देखिए, इस बार लाल किले पर जो तैयारियां की गई हैं उसमें एक खास बात है और वो ये है कि operation sindoor का यहाँ पर साफ तौर पर जिक्र नजर आ रहा है.
In 1971, it was the Indian Air Force that struck with surgical precision.
लाल किले की प्राचीर के पास में ये जो एक तरह से सजावट की गई है उस पर लिखा हुआ है operation sindoor.
The governor's house in Dhaka, a message written with the sky.
और इसी तरीके से अगर हम जो है यहाँ की बात करते हैं, प्रांगण की बात करते हैं, करीबन 6000 लोग इसमें शामिल होंगे.
India will not hesitate. In the heights of Kargil, when the enemy took the high ground, it was the Indian Air
ये जो पूरा कार्यक्रम walk through चल रहा है,
आपके ऊपर और भी उंगली उठा रहे हैं, कौन उसको मना कर रहा हूँ,
Force that claimed high ground.
कौन
On
वही फिंगर कर रहा है।
तर कशा पद्धतीने इथे तयारी सुरू आहे ते आपण पाहिलेलं आहे. अगदी थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं राजघाटावरती आगमन होईल. तिकडे महात्मा गांधींच्या स्मृतींना पंतप्रधान अभिवादन करतील आणि त्यानंतर त्यांचा ताफा लाल किल्ला परिसरात येईल. तिथे त्यांना guard of honor दिला जाईल, ध्वजारोहण केलं जाईल, राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर तोफांची सलामी दिली जाईल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला लाल किल्ल्यावरून काय संबोधित करतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
प्रधानमंत्री जी 79वें स्वतंत्रता दिवस के भव्य समारोह में लाल किले की प्राचीर से हमारे देश का गौरव, हमारा तिरंगा फहराएंगे।
आपण दोन दृश्य पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा ताफा हा निघालेला आहे, तर दुसरीकडे लाल किल्ल्यावर प्रतीक्षा आहे पंतप्रधानांच्या आगमनाची.
तब लाल किले से घेरे आकाश से पुष्प वर्षा प्रतीक है समृद्ध, समर्थ और विकसित भारत।
तिकडे त्यांना guard of honor दिला जाणार आहे. लाल किल्ला परिसरामध्ये प्रचंड तगडी अशी सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे.
हे भारत माँ, महिमा महान तुम्हारी, गौरव
निधान तू है, हमारी जननी समान तू है।
टीव्ही स्क्रीनच्या खालच्या बाजूला आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय की कशा पद्धतीनं लाल किल्ला परिसरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे.
तेरे लिए जन्म भी हम साधना करेंगे, हम अर्चना करेंगे।
आणि सध्या आपण दृश्यांमध्ये पाहतोय की उच्चपदस्थ अधिकारी आणि नेत्यांची इथे ये-जा सुरू झालेली आहे.
शाश्वत स्वतंत्रता।
या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम असा बॅनर आपल्याला इकडे पाहायला मिळतोय, जे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कायमच घोषवाक्य राहिलेलं आहे. कोणत्याही भाषणामध्ये राष्ट्र प्रथम हा उल्लेख त्यांच्याकडून होतो आणि त्याचाच एक द्योतक आपल्याला या कार्यक्रमामध्ये देखील पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या घडामोडी घडल्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे operation sindoor, ज्यामुळे भारताची सुरक्षा यंत्रणा, भारताचं सैन्यबळ किती तगडं आहे याचं दर्शन संपूर्ण जगाला झालं. आणि त्यासोबतच आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारत आणि अमेरिका यांचे संबंध ज्या पद्धतीनं ताणले गेलेले आहेत, टॅरिफ संदर्भात ज्या धमक्या भारताला मिळत आहेत त्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांना कसं आश्वस्त करणार आहेत आणि त्यासोबतच देशवासियांसाठी आगामी काळामध्ये, आगामी वर्षभरामध्ये सरकारच्या नेमक्या काय योजना आहेत, काय धोरणं आहेत, या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतात याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असेल. अगदी थोड्याच वेळात पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जाणार आहे. आज 79वा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी 12व्यांदा लाल किल्ल्यावरून भाषण करणार आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं लाल किल्ला परिसरात स्वागत करतील. मोदींना 96 जवानांकडून लाल किल्ल्यावर guard of honor दिला जाणार आहे आणि 96 जवानांमध्ये तिन्ही सैन्य दल आणि दिल्ली पोलिसांचे प्रत्येकी 24 जवान असतील. ध्वजारोहण होताच हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी देखील केली जाणार आहे. एक हेलिकॉप्टर तिरंगा तर दुसरं हेलिकॉप्टर operation सिंदूरचा ध्वज फडकवणार आहे आणि ध्वजारोहणानंतर 21 तोफांची सलामी दिली जाईल. देशी बनावटीचे 105 मिलीमीटर लाईट फील्ड गनद्वारे ही सलामी दिली जाणार आहे. यंदा विविध क्षेत्रातल्या 5000 विशेष अतिथींना निमंत्रण देण्यात आलंय. lakhpati didi, asha worker आणि anganwadi कार्यकर्त्यांना देखील निमंत्रण दिलं गेलंय. निमंत्रितांमध्ये प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेचे लाभार्थी आहेत. pm shri आणि atal innovation missionचे विद्यार्थी देखील या कार्यक्रमासाठी निमंत्रित आहेत. महिला सरपंच आणि पंचायतींचे प्रतिनिधी देखील निमंत्रितांमध्ये आहेत. ऑनलाईन स्पर्धेतले 3000हून अधिक विजेते यंदा विशेष पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलेले आहेत. अगदी काही वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे rajghat वर पोहोचतील आणि तिकडे महात्मा गांधीजींच्या पवित्र स्मृतींना ते अभिवादन करतील आणि त्यानंतर त्यांचा ताफा लाल किल्ल्याच्या दिशेनं रवाना होईल. लाल किल्ल्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग स्वागत करतील आणि त्यानंतर पंतप्रधानांना guard of honor दिला जाईल तीनही सैन्य दलांकडून.
ध्वजारोहण होईल, 21 तोफांची सलामी दिली जाईल, राष्ट्रगीत असेल आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी देशवासियांना संबोधित करतील. गेल्या काही दिवसातल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान आज नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आज 79वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. अनेक हुतात्म्यांच्या आहुतीनं, अनेकांच्या प्रयत्नांनी, अनेकांच्या अथक परिश्रमांनी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालंय. 79 वर्ष झालेली आहेत आणि या 79 वर्षांमध्ये भारतानं जगाच्या नकाशावरती स्वतःचं स्थान कोरलेलं आहे. एक महत्त्वाचा देश, एक मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारताकडे पाहिलं जातं, त्यासोबतच एक मोठी बाजारपेठ म्हणून भारताकडे पाहिलं जातं. 79 वर्षांमध्ये अनेक राजकीय स्थित्यंतरं भारतानं पाहिली, अनेक घटनांचा हा देश साक्षी आहे. पण प्रगतीपथावरती भारताची सुरू असलेली वाटचाल ही निश्चितच नेत्रदीपक आणि जगासाठी लक्षवेधी ठरतीये. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आज 79वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय.